पाय कलम करा आत्ताची आत्ताच. राजांच्या जिभेला तलवारीची धार आली होती. विजेचा लोळ गपकन अंगावर कोसळावा तसा पाटील आणखी पायाशी घट्ट झाला. दरबार तर या बालराजाच्या कठोर न्यायदानाचे दर्शन घेऊन अवाकच झाला होता. सारा दरबार भयान शांत होता. भैरोजीची तलवार तेवढी चमकत वर आली. सपकन घाव झाले. पाटलाचे दोन्ही हात पाय रक्ताच्या थारोळ्यात वळवळू लागले. पाटलाची ती किंकाळी गावच्या वेशीवरच्या घोपडानेही ऐकली. ते सुद्धा घाबरून गेले. अशा या सतरा अठरा वर्षाच्या पोराच्या न्यायाचा इतिहास झाला. आम्ही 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 सारे इथे जन्मला बाळ शिवाजी, इथे वाढला वीर शिवाजी. इथे जन्म इथे वाढला वीर शिवाजी. धर्मासाठी शीलासाठी, धर्मासाठी शीलासाठी, मायभूमीच्या मुक्तीसाठी इथे जन्मला बाळ शिवाजी, इथे वाढला वीर शिवाजी. आज ते कदम, आज ते कदम, आज ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती प्रधान जागृत अष्टप्रधान देष्टित न्यायालंकार मंडित शास्त्राशास्त्र पारंग तुरंदर कंदर अवतंस आधीश्वर राजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती की जय जय.